नमस्कार, मराठी Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही पण एक एकदम सोपी अशी वीण आहे. कृपया व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण याप्रमाणे दिसते सुलट बाजूने. खूप सुंदर अशी वीण आहे ही. पाठीमागच्या बाजूने किंवा उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. पहिली ओळ ही सुलट बाजूला आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. यानंतर रिपिटेशन सुरू होईल. पहिला आणि दुसरा टाका त्यामधून याप्रमाणे सुई घालायची आणि हा एक नवीन टाका विणायचा आहे. अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. यानंतर हा जो पहिला टाका आहे तो पाठीमागून याप्रमाणे विणायचा, अटी याप्रमाणे घ्यायची. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. पहिल्या दोन टाक्यांमधून याप्रमाणे सुई घालायची, अटी याप्रमाणे घ्यायची. हा एक नवीन टाका विणला. त्यानंतर हा जो पहिला टाका आहे तो टाका मागून सुलट विणायचा, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. हेच शेवटपर्यंत विणत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. आत धागा घ्यायचा, दोन टाक्याचा एक उलटप्रमाणे करायचा, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची.
दोनचा एक उलटप्रमाणे विणायचा, फक्त अटी याप्रमाणे घ्यायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. हे पहा, याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनते. ही खूप अशी जाडसर थिक विणली जाते. विणायला एकदम सोपी आहे, लक्षात ठेवायला तर एक त्याहून सोपी आहे. तसेच क्रोशाने ज्याप्रमाणे आपण विणतो त्याप्रमाणे ही वीण दिसते. ही वीण तुम्ही कुठल्याही स्वेटरसाठी, टोपीसाठी, हेडबँडसाठी, कानपट्टी वगैरे आपण विणतो त्यासाठी, क्राफ्टसाठी वगैरे वापरू शकता. हे पहा, अतिशय सुंदर वीण दिसते. तर आशा आहे की ही वीणसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.